काल जे कृषी मंत्र्यांनी जे रम्मी गेम खेळण्यासाठी खेळत बसलेला जे व्हिडिओ व्हायरल झाला, त्याच्यामुळं छावा संघटनेचे जे लोक जाऊन प्रतिकात्मक पत्त्याची पानं टाकून जे निषेध केला किंवा निवेदन दिलं, तर राष्ट्रवादीच्या लोकांनी, कार्यकर्त्यांनी किंवा पदाधिकाऱ्यांनी त्या लोकांनी एवढं मारलं, पदाधिकाऱ्यांनी काय बोलायचं काम नाही. तर आता सध्या असं वाटायला लागलं की कुठं तर आपण मंत्र्यासनी भेटायला गेलो, निवेदन द्यायला गेलो तर मारहाण होत्या, पोलीस स्टेशनला गेल्यावर सरकार कामात अडथळा म्हणून गुन्हा डा दाखल होतोय. तर हे रम्मी गेम जर ह्यांना खेळायचे आहे किंवा रम्मी गेम जर त्यांना खेळत बसायचे आहे तर कल्याण बॉम्बे ह्या गणिताच्या खेळाला शासकीय मान्यता द्या म्हणून आम्ही कलेक्टरला, मुख्यमंत्र्याला निवेदन दिलेलं आहे. म्हणजे त्यांनी रम्मी गेम खेळत बसू द्यात, नाहीतर मटका खेळत बसू द्यात, जे खेळायचं मग हे रिस्त म्हणतात ना की संविधानानं मागा, संविधान मागा, चौकटीत बसून मागा, तर ह्या पद्धतीनं आम्ही मागणी केली आहे. तर आता आम्हाला भीती वाटायला की मंत्र्याकडे गेले की हे लोकं मारतात, कुठं गेलं शासकीय शासकीय कार्यालयात गेलं की हे लोकं लगेच मारतात किंवा शासकीय कामात अडथळा झाला म्हणून गुन्हा दाखल करतात. त्याच्यामुळं आम्ही संविधानातच मा मागणी केलो आहे की कल्याण बॉम्बे मटक्याला, गणिताच्या खेळाला मान्यता द्या, म्हणजे शासनाला कर बी भेटेल आणि आमच्याकडे गेम ह्या खेळाला एक रुपयापासून एंट्री फी आहे गणिताच्या खेळाला. जर सचिन तेंडुलकर खेळानं मोठा होतोय तर ह्या गणिताच्या खेळाने बी गोरगरीब मोठी होतील, ह्यासाठी गणिताच्या खेळाला मान्यता मिळावी आणि शासनाला यातनं कर भेटून जाईल. म्हणजे.